केंद्र सरकार आणि साई यांच्या वतीनं सुरू असलेल्या पहिल्या पॅरा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राला सलग दुसऱ्या दिवशी एका कांस्य पदकावर समाधान मानावं लागलंय. महाराष्ट्राची स्पर्धेत आता 9 सुवर्ण, 6 रौप्य, 12 कांस्य अशी 27 पदकं झाली असून महाराष्ट्र 6व्या स्थानावर आहे. हरयाणा 35 सुवर्ण, 37 रौप्य, 19 कांस्य पदकांसह 91 पदकं मिळवून अग्रस्थान टिकवून आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेरच्या पॅरा पॉवरलिफ्टर दिनेश बागडेनं काल महाराष्ट्र संघाला कांस्य पदक मिळवून दिलं. त्यानं पुरुषांच्या एलिट 107 किलो वजनी गटात 148 किलो वजन उचलून ही कामगिरी केली. त्याचं रौप्य पदक केवळ 2 किलोंनी हुकलं. राजस्थानच्या मिलन कुमारनं 150 किलो वजन उचलताना रौप्य पदकाचा मान मिळवला. महाराष्ट्राचं हे या क्रीडा प्रकारातलं चौथं पदक ठरलं. महाराष्ट्राच्या टेबल टेनिसपटूंनी देखील चमकदार कामगिरी करताना आपली आगेकूच कायम राखली. पुरुष गटात दत्तप्रसाद चौगुले, विश्व तांबे यांनी विजय मिळवले. महिला गटात क्लास 6 प्रकारातून वैष्णवी सुतार आणि उज्ज्वला चव्हाण यांनी प्रत्येकी 2 विजय मिळवून आपली गुणवत्ता दाखवून दिली. या कामगिरीनं महाराष्ट्राची या खेळातली पदकांची खात्री निर्माण झाली आहे.